हाय, कसे आहात सगळे? प्रियास लवली लाईफ चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. दिवसाची सुरुवात झालेली आहेच, अहो गेलेले आहेत आणि आता माझा exercise टाईम सुरू झालेला आहे. जवळजवळ पंधरा दिवस काहीच केलं नव्हतं. दिवाळीची सुट्टी, खाणं, एन्जॉय, फिरणं याच्यातच काय म्हणतात ना, दिवस निघून गेले आणि आमचे पोटोबा छान वाढलेले आहेत. आता त्या पोटाला कमी करायचं म्हटल्यावर व्यायाम केला पाहिजे, डाएट केलं पाहिजे आणि मी आता हळूहळू ते सुरू केलेलं आहे. काय करणार, आपल्याला छान छान दिसायचं आहे, छान छान राहायचं आहे, चांगले चांगले कपडे घालायचे आहेत, तर आपल्याला थोडं मेंटेन राहावंच लागतं ना. आणि दिसणं महत्त्वाच्यापेक्षा आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, आपल्याला दिवसभर उत्साह वाटला पाहिजे. कारण कसं आहे माहिती आहे का, exercise केली, व्यायाम केला, कोणताही करा, योगा करा, प्राणायाम करा, फ्लोअर exercise करा, काही ना काहीतरी हालचाल केली किंवा चालायला जा, तर दिवस आपला छान जातो, आपल्याला फ्रेश वाटतं. म्हणून सगळा व्याप.
exercise झालेली आहे, सुरुवात तर झालेली आहे. जरा ब्रेक झा मिळाला होता, पण करायचं आणि आवड पाहिजे. कसं जबरदस्तीने केलं ना त्याचा काही उपयोग होत नाही. आपल्याला स्वतःला आवड पाहिजे आणि मला ती आवड आहे, मला आवडतं, जमतंय तेवढं करते, बघून शिकते, काही ना काहीतरी प्रयत्न करते, चालणं, व्यायाम, योगा जे पण होईल ते. चला, स्वयंपाक झाला आहे, टिफिन झालेलं आहे, हो गेलेले आहेत, माझी exercise झालेली आहे. आता छानपैकी आंघोळ करून देवपूजा करायची आणि मग ब्रेकफास्ट फ्रूट्स खायचे आणि आपली तयारी करून निघायचं आहे.
थोडा गारवा आला आहे, छान वातावरण आलं आहे, म्हणजे जास्वंद बहरली बाबा, फुलं आली आहेत भरपूर. हे काय या बाल्क इथे, त्याच्यामुळे छान वाटते, हवा थंडगार आणि त्यामुळे exercise करायला बरं वाटते, घाम येत नाही ना. मोगरा पण छान जरा फुटला आहे, अगदी सुकला होता. हे बघा, हे छोटं छोटंसं फुल आलंय. सकाळी सकाळी जरा कोवळ्या उन्हात बसणार आहे आता आणि मग आंघोळीला जाणार आहे. किती बरं वाटतं माहिती आहे. एरवी उन्हाळ्यात असं बाल्कनीत बसूच शकत नाही आपण, काचा वगैरे बंद करून ए सी लावून बसायचं. आता किती छान वाटतंय. टिफिन भरून रेडी आहे, माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता हा सगळा पसारा शर्मिला येईल तोपर्यंत आता मी आंघोळ वगैरे करून ब्रेकफास्ट करून तयारी करते माझी. आज मी हा ड्रेस घालणार आहे कारण मला इस्त्री करायला वेळ नाही. आणि या ड्रेसचं कसं आहे माहिती आहे, कसाही केला, चुरगळला, कशीही घडी घालून असा केला तरी त्याचं टेक्स्चर आहे तसंच राहतं, तो चुरगळत नाही. त्याच्यामुळे असे ड्रेस ठेवावे लागतात घाई गडबडीच्या वेळेसाठी आणि मग ती तयारी आपली पटकन होऊन जाते. ना तर एरवी मी काय करते,
ड्रेसला वगैरे इस्त्री करून मगच घालते. पण आज काय झालं, exercise जास्त झाली वाटतं, वेळेचं नियोजन जरा फसलं आहे, पण ठीक आहे, म्हणूनच असे ड्रेस ठेवलेत ना, वेळ म्हणजे अशा वेळेला उपयोगी पडणारे. त्याच्यामुळे आता सगळं आवरून जाते मी जाताना पसारा, कारण मीच आता शेवटी आहे, सगळे गेलेले आहेत. आणि लाईट पंखे सगळं पसारा बेडवरचा, कारण आल्यावर ते मलाच करावं लागणार, हा पण प्रॉब्लेम आहे. आणि कसं जातानाच घर व्यवस्थित ठेवून गेलं ना की आल्यावर आपल्याला जरा फ्रेश वाटतं. आणि मग काय होतं, आपण एक तो येतो मग आपली चिडचिड होते. चला आवरून झालंय, आता निघते. सगळं जरा व्यवस्थित झालं ना तर शर्मिला पण लवकर आली, सगळं आवरून झालं, घरातलं पण माझं बऱ्यापैकी सगळं आवरून झालं. म्हणून मी तिला म्हणते तू लवकर ये, ती नेहमी उशीर करते, नाही तर मग हे सगळं माझं असंच राहतं. म्हणजे आलं की छान प्रसन्न वाटतं. आता फक्त किचनमधली भांडी लावायची राहिली आहेत, पण ती नंतर आकाश लावेल. आता सगळं बाकीचं झालेलं आहे, कारण ते आत्ताच गेलेत ना, ते ओली आहेत सगळी. चला, असं आहे आपलं रोजचं जीवन. आता बघूया पुन्हा कधी एन्जॉय करायचा टाईम येतो आहे. डिसेंबरमध्ये पुन्हा कुठेतरी छोटीशी मध्येच कंटाळा आला की एक मिनी टूर करायची एखाद्या दिवसाची, बोर झालं की असं असतं. आणि बाकी महिना दोन महिने परत असेच जातात आपले. चला, ट्रेन चुकेल नाही तर तुमच्याशी गप्पा मारत राहिले तर गप्पा तर खूप माराव्याशे वाटतात. संध्याकाळी आल्यावर बोलूया. आत्ताच आले, फ्रेश झाले. त्या ट्रेनच्या धकाधकीच्या प्रवासातून घरी आल्यानंतर जो निवांतपणा वाटतो ना, कसं आहे माहिती आहे का, जेव्हा हे वर्किंग डेज असतात ना शहरामध्ये मोस्टली, आणि ही ट्रेन वगैरे पकडायची असेल ते असं असतं पळा पळा कोण पुढे पळतोय तो, असं म्हणजे इतकं घड्याळाच्या काट्यावर चालणारं इथलं जीवन आहे ना खरंच. म्हणून मला ते गावचं जीवन फार आवडतं. तर परवाच्या एका व्हिडिओमध्ये मी बोलली होती की नाही की आपण कोणता पण कंटेंट बघतो, आपल्याला आवडत नसेल तर आपण स्किप करू शकतो, किंवा अशा छान अशा आपल्याला जर सकारात्मक कमेंट करायच्या नसतील तर एकदम निगेटिव्ह पण करू न नाही. म्हणजे माझा माझ्या चॅनलसाठी नाही म्हणत आहे, इतर पण मी जेव्हा सगळ्या कोणकोणाचे कोणाकोणाचे जेव्हा व्हिडिओ पाहिले की नाही, तेव्हा ते जेव्हा खाली आपण कधी कधी वाचतो ना कमेंट्स, तेव्हा मला ते जाणवलं. सुदैवाने आपल्याकडे म्हणजे या चॅनलवरती माझ्या म्हणजे माझ्या ज्या पण मैत्रिणी आहेत, जे पण व्ह्युअर्स आहेत, ते कमेंट्स पण खूप छान टाकतात. मी तर उलट त्यांच्या कमेंट्सची वाट बघत असते. मधुराताई, ज्योती, केतकी, माधवी आणि ते अजून जेंट्स पण आहेत, खंडागळे वगैरे, खरंच समजून घेऊन करतात. आणि हो, चुकलं तर सांगायला पाहिजे, का एखादी गोष्ट नाही आवडली तर जरूर सांगायला पाहिजे, पण ती सांगण्याची पद्धत चांगली असावी, बाकी काय नाही. शेवटी बघा आपला संवाद आहे, एक हक्काने तुम्ही आपली जी फॅमिली यूट्यूबची झाली असेल त्याच्या आपण एकमेकांना हक्काने आपण सांगू शकतो. एखाद्याची जर काय म्हणतात ना उणीव दाखवायची असेल, एखाद्याची म्हणजे काही सुधारणा करायची असेल, काही चूक दाखवायची असेल, तर ती पण तुम्हाला सकारात्मकपणे दाखवता आली पाहिजे. असं मी म्हणत नाही माझ्या चॅनलमध्ये तुम्ही अशा कमेंट्स करा वगैरे काही नाही, एक जनरल मला बोलायचं हे आहे. आता मग मागेच मला त्या आमच्या मधुराताई आहेत, त्यांनी मला किती इतकं गोड म्हणजे किती गोडवा असतो सांगण्यात, पण मीठ मी प्लास्टिकच्या बरणीत ठेवत होते ना, मी तुम्हाला सांगितलेला हा किस्सा, पण मला तो ताई मीठ ना काचेच्या बरणीत ठेवावं, म्हणजे अगदी आपली घरगुती आपली आई किंवा बहीण सांगते, मैत्रीण सांगते असं वाटतं. म्हणजे असं काही लोकांची कमेंट, ए बाई मीठ काय प्लास्टिकच्या बरणीत ठेवतात का, अशा पण कमेंट आहेत. बाई वगैरे असे काय काय बोलणारे लोक मी कमेंट्समध्ये पाहिले दुसऱ्यांच्या. म्हणून कमेंट्स करताना पण इतकं छान सांगितलं ना की खूप आपलेपणा वाटतो आणि उलट कमेंटच्या माध्यमातून आपण एकमेकांच्या जवळ येतो. मी बो मी प्रत्येक कमेंट्स वाचते, कधी त्याला उत्तर देते, रिप्लाय देते. आणि काय माहिती त्या कमेंट्समधून मला ना लोक मी त्यांचं उलगड झाला, म्हणजे मला असं माझ्यासमोर एक असं त्यांचं व्यक्तिमत्व आलं की मधुराताई म्हणजे एकदम किती शांत असेल ना ह्यांचा स्वभाव. ज्योतीला बघितलं वाटतं अरे ही उत्साही, सळसळती आणि किती पॉझिटिव्ह असेल. असं एक कमेंटच्या माध्यमातून जेव्हा आमचा संवाद होतो ना तेव्हा मी इमॅजिन करत असते या ही अशी असेल ना. केतकीची कमेंट्स आली की मला कळतं किती मिश्किलपणे ती करते, अगदी ते खंडागळे आहेत ते जेंट्स, असं ते असं सोबर व्यक्तिमत्व वाटतं. म्हणजे असे उलगडतात लोक आणि छान वाटतं मला. करत जा कमेंट्स, बिंदास करत जा, चुकलं तरी सांगत जा. तर आपलं छान चाललंय बघा. आणि समजा कोणी मला केली निगेटिव्ह तर मी काय करू शकणार आहे, बोलणाऱ्याला आपण काय नाही करू शकत ना, चलता रहता है. तर आता जायचं किचनमध्ये, सगळं आवरलेलं आहे आणि आज एक वेगळा पदार्थ करून दाखवणार, त्याचं नाव पण अगदी गमतीशीर आहे. चला, आज मी बनवणार आहे chutchute. तुम्ही म्हणाल हा कोणता पदार्थ आहे, तर आमच्याकडे देशावर याला कोणी म्हाद्या म्हणतं, कोणी चट चुटचुटं म्हणतं, कोणी शेंगदाण्याची चटणी म्हणतं. पण चटणी मला वाटत नाही, शेंगदाण्याच्या चटणीमध्ये मध्ये सुकं खोबरं वगैरे पण येतं. हा केवळ लोखंडाच्या कढईत केलं ना तर ते छान लागतं, लोखंडाच्या खोलगट तव्यात. आता ही माझी लोखंडाची कढई आहे, तर याच्यामध्ये आता ते बनवणार आहे. आणि भाकरीबरोबर छान लागतं. जेव्हा कधी या भाजीला नसतं, गावी असंच असतं ना, पावसात वगैरे भाजी वगैरे काय नसते, त्यावेळेला मग असे पदार्थ बनवले जातात, झुणका किंवा पिठलं म्हणा किंवा हे chutchute. आणि आम्हाला लहानपणी हा शब्द ऐकूनच खूप मजा वाटायची, chutchute म्हणजे ते शब्दामध्ये एक तर रायमिंग आहे, एकदम रिदम आहे. आणि आम्ही मग ते मस्त भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर वगैरे छान लागतं. तर आज मी तेच बनवते आणि आकाशला पण आवडतं, घरच्यांना सगळ्यांना आवडतं आणि पटकन होणारी recipe. बाहेर टी व्ही चालू आहे त्याच्यामुळे त्याचा आवाज येतोय तुम्हाला, मिस्टर न्यूज बघतात. आधी मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे शेंगा यावर्षी चांगल्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे भरपूर सारे शेंगदाणे घरचे आहेत. तर गोळी तुम्ही बघितलेच आहेत, जसे जसे होतील तसे आम्ही फोडतो आणि वापरतो स्वयंपाक. आणि ही जी बरणी आहे ही डाबर च्यवनप्राशची आहे. च्यवनप्राश आम्ही रोज खातो, म्हणजे महिन्याला आमची महिन्यात दीड महिन्याला एक बरणी होतेच. मग हीच बरणी यूज केली शेंगदाण्यासाठी, मग असा वापर करते मी. आपली जुनी पद्धत, बऱ्याचशा बरण्यांमध्ये काय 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 ठेवून दिले. आणि इकडे आहेत त्या नॉर्मल एकसारख्या या ट्रॉलीमध्ये आहेत. आणि या गावाला पण मी घेऊन जाते, कारण गावी भरपूर काय काय ठेवायला लागतं, भरपूर डाळी, तूप तूप वगैरे वगैरे पण सासूबाई मला याच्यातनंच देतात. त्या म्हणतात त्या बरण्या माझ्याकडे आणून दे, मी त्यांना घेऊन नेऊन देते.
असे शेंगदाणे मस्त आता खरपूस भाजून घेते, ते थंड करायचे आणि त्याचं आपण नेहमीसारखं करतो असं काय म्हणतात हे कूट शेंगदाण्याचं, हे कमी आहे म्हणून मी थोडंसं करते आता.
चला, तयारी झालेली, आता आपण चुटचुटं बनवूया. किती काय म्हणतात ना, लयबद्धता आहे या शब्दात, म्हणून मला तो पदार्थ पण खूप आवडतो. तेल गरम करून त्याच्यात पहिल्यांदा कांदा टाकायचा. कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे ते छान लागतं. दुसरं याच्यामध्ये कोणताच काय म्हणतात ना मसाला नाही आहे किंवा काही नाही, कढीपत्ता नाही, काय नाही, नुसता कांदा टाकायचा लोखंडाच्या कढईत किंवा तव्यात करायचा. आणि हा आमचा घाटी मसाला, देशावरचा मसाला, तो टाकला. आता याच्यात मी मिरची पावडर वगैरे काहीच टाकणार नाही, नाही तर मग ती जी चव आहे ना ती चव आली पाहिजे त्याच्यात. आणि कांदा भाजून झाला, परतून झाला तेलामध्ये की मग ते दाण्याचं कूट टाकायचं आणि ते चांगलं परतून घ्यायचं छान असं. आणि नंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि मीठ टाकून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी टाकायचं. म्हणजे हा एकदम सुका पण होतो, एकदम थोडासा मध्यम असा पण होतो. तर मी अशी कन्सिस्टन्सी ठेवली त्याची, जेणेकरून तो भाकरीबरोबर आणि भाताबरोबर पण खाता यावा. आणि तो असं लोखंडाच्या कढईत असल्यामुळे ब्लॅक होतो. तर असा आहे चुटचुटं भाकरी सलाड भात, रात्रीच्या जेवणाचा बेत आजचा.
मस्त चुटचुटं भाकरी खाल्ली, गावची आठवण झाली. गावाला गेलं ना की हे पदार्थ खूप खायला मिळतात. आणि जेव्हा आम्ही लहानपणी गावी जायचो आणि तेव्हा मुंबईला परत यायला निघायचो ना, तेव्हा कसं असायचं, इतका एक्सप्रेसवे वगैरे नव्हते, दहा दहा बारा बारा तास लागायचे. त्यावेळी ना प्रवासात आई असं भाकरी चुटचुटं वगैरे घ्यायची आणि मग ते एस टीत बसून घाटात खायचं, खूप मजा वाटायची. तर असा आहे आजचा दिवस. शहरात आल्यावर ही धावपळ, पळा पळा पळा, कोण पुढे पळ पळे, मुंबई नगरी काय म्हणतात ना धावणारी. तर आता मस्त आराम करायचा, उद्या पुन्हा सुरू रुटीन लाईफ चालू झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुमच्याशी गप्पा मारायला खूप आवडतात, पण कधी कधी कसं होतं, जेव्हा खूप वेळ असतो तेव्हा खूप बोलावंसं वाटतं आणि अशी घाई गडबड असते तेव्हा शॉर्टकटमध्ये करायचं सगळं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. Bye bye, take care.